बघा, एका शिडीचे टोक भिंतीला 4.8 मीटर उंचीवर व दुसरे टोक भिंतीपासून 1.4 मीटर अंतरावर जमिनीवर टेकलेले आहे, तर त्या शिडीची लांबी किती असा प्रश्न. लेकरांनो, पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी सोबत गणितासंबंधी विविध समस्या विचारण्यासाठी अवश्य कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप जॉईन करा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. किंवा चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. स्पर्धा परीक्षेमध्ये खास करून ज्या ज्या घटकावर प्रश्न विचारली जातात लेकरांनो, त्या प्रत्येक घटकाची प्लेलिस्ट माझ्या चॅनलवर उपलब्ध आहे आणि प्रत्येक प्लेलिस्टमध्ये शेकडो हजारो प्रश्न सरावासाठी उपलब्ध आहेत. प्रश्न कुठलाही असू द्या, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. हा प्रश्न सोडवत असताना घ्यायची काळजी अशी की ही आहे लेकरांनो भिंत आणि या भिंतीवर अशा पद्धतीनं तिरकस लिनियर लेंथमध्ये शिडी आहे. लक्षात घ्या, या भिंतीची उंची दर्शवली 4.8 मीटर आणि म्हणजे हे टोक शिडीचं एक टोक भिंतीला 4.8 मीटर उंचीवर, हे शिडीचं एक टोक आहे. हे शिडीचं टोक एक टोक 4.8 मीटर उंचीवर आहे, म्हणजे ही उंची आहे 4.8 मीटर उंचीवर. आणि शिडीचं दुसरं टोक म्हणजे हे दुसरं टोक भिंतीपासून 1.4 मीटर अंतरावर, ह्या भिंतीपासून इकडं 1.4 मीटर अंतरावर आहे. प्रश्न विचारला की या शिडीची लांबी किती? हा प्रश्न सोडवत असताना पायथागोरस प्रमेयाचा अवलंब करा लेकरांनो, साधं आणि सोपं. पायथागोरस काय म्हणतो की काटकोन त्रिकोणामध्ये कर्णाचा वर्ग हा पाया वर्ग अधिक उंचीच्या वर्गाच्या प्रमाणात असतो. म्हणजे एकटी ही गोष्ट या दोन गोष्टीच्या बरोबर नसून त्यांच्या वर्गाच्या बरोबर आहे. लक्षात घ्या, कर्णाचा वर्ग हा पाया आणि उंचीच्या वर्गाच्या बराबर असतो. मग आम्हाला कर्णाचा वर्ग म्हणजे इथं जर कर्ण काढला तर ती कर्ण नसून ही शिडी आहे, लक्षात. पाया काय 1.4 आहे सर, 1.4 आणि त्याचा वर्ग करा, अधिक उंची आहे 4.8 आणि त्याचा वर्ग करा. 1.4चा वर्ग म्हणजे 1.96 असं उत्तर प्राप्त होईल आणि 4.8चा वर्ग म्हणजे 23.04 असं उत्तर प्राप्त होईल. लेकरांनो, ही जर बेरीज केली तर 25.00. आता दशांश चिन्हानंतरच्या शून्याला काही महत्व मोल नसते. हे वर्गपद घालवायचं म्हणजे समोरील संख्या वर्गमुळात आणि 25चं वर्गमूळ काय तर 5. हे माप मीटरमध्ये आहेत लेकरांनो, म्हणून 5 मीटर हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं अर्थात हे कर्ण सापडलं इथं आम्हाला, लक्षात. या कर्णाची लांबी किती? 5 मीटर. अर्थात कर्णाची लांबी म्हणजेच आकृतीतील कर्ण म्हणजे शिडी आहे. त्या शिडीची जी तुम्हाला प्रश्नामध्ये लेकरांनो लांबी विचारली ती लांबी म्हणजे 5 मीटर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा जर तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल तर, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. ओके. पायथागोरस प्रमेय ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.